कौटुंबिक मराठी चित्रपट माझी आई चित्रीकरण पूर्ण. गवळी प्रकाशन प्रस्तुत आणि राजेंद्र शंकर गवळी फिल्म्स निर्मित मराठी सिनेमास्कोप कौटुंबिक मराठी चित्रपट माझी आई या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण नुकतेच पूर्ण झालेले आहे. लेखक दिग्दर्शक राजेंद्र शंकर गवळी लिखित दिग्दर्शित कौटुंबिक मराठी चित्रपट मराठी आई या चित्रपटामध्ये विजय पाटकर, वर्षा दामगले, प्रमोद शिंदे, राजेंद्र गवळी, ज्योती पाटील, स्वाती माने, तेजस्विनी करके, अक्षय गवळी, मंदाकिनी कदम, कुमारी राही मोहिते, कुमारी लाखी चिमटे यांच्या प्रमुख भूमिका असून सुरेंद्र बोंगाळे, धन्वंतरी परदेशी, विश्वास धस, डॉक्टर राजा माळगी, डॉक्टर संदीप पाटील, प्राध्यापक प्रकाश पाटील, प्राध्यापक अक्षय पाटील, डॉक्टर सूरज चौगुले, दिलीप पाटील तात्या, सतीश महाडिक, दीपक कोठावळे, नितीन फल्ले, अनिल निटवे, शशिकांत पेडणेकर, भूषण काश्यप्पे, रघुनाथ बागडी, मारुती बाबर, अंबाजी वाघमारे, सागर पाटील, साक्षी जिरंगे, प्रमिला, जितेंद्र थोरात, विश्वजित पानसकर, विजया पानसकर, मंगल शेळके इत्यादी सहाय्यक कलाकारांच्या भूमिका आहेत. माझी आई चित्रपटाची निर्मिती सौ वनिता राजेंद्र गवळी, छायांकन अन्सार खान, संकलन निखिल गांधी, ग्राफिक डिझाईन आशिष तांबोळी, गीतकार आणि संगीत राजेंद्र गवळी, पार्श्वगायन रमजान मुल्ला, रंगभूषा दीपक दीक्षित, निर्मिती व्यवस्थापक अक्षय गवळी, शशिकांत शोभा राचुटी आणि स्थिर चित्रण प्रदीप खांडके यांचे आहे. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.